नांदुरा तालुक्यातील मामुलवाडी, चांदूरबिस्वा, खुमगाव, केदार, येरळी येथे सकाळपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने मामुलवाडी तालुका नांदुरा येथील एक इसम भिंत पडून मरण पावलेला आहे, तर एक जण जखमी असल्याची माहिती आहे. अतिवृष्टीमुळे मामुलवाडी येथे जाणारे सर्व रस्ते बंद असल्याने तहसीलचे काही अधिकारी रेल्वे मार्गाने तेथे पोहोचत असल्याची माहिती तहसीलदार नारखेडे यांनी दिली. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदुरा तालुक्यामध्ये एकोणवीस जुलै रोजी जोरदार पाऊस झालेला आहे. त्यामध्ये मामुलवाडी येथील अल्पभूधारक शेतकरी प्रताप नामदेव गावंडे वय वर्ष साठ व त्यांचा मुलगा शुभम प्रताप गावंडे हे दूध काढण्यासाठी घरामागे गेले असता त्यांच्या अंगावर देवीच्या मंदिराची भिंत पडून ते दोघेही मातीच्या ढिगाऱ्याखाली दबल्या गेले. गावकऱ्यांनी त्यांना मातीच्या ढिगाऱ्याखालून काढत असताना प्रताप नामदेव गावंडे हे मरण पावल्याचे दिसले. अतिवृष्टीमुळे मामुलवाडीत येणारे सर्व रस्ते पावसाने भरले असल्याने गावाचा संपर्क सुद्धा शहराशी होऊ शकलेला नव्हता. त्यामुळे वेळेवर कोणतीही मदत त्यांना मिळाली नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गौरव पाटील यांनी शक्य तेवढी मदत केली. याबाबत आमदार राजेश एकडे यांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना घटनास्थळी जाण्याची सूचना देऊन संपूर्ण मदत देण्याचे निर्देश दिलेले आहेत. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.